नमस्कार, जय महाराष्ट्र. मी राज कदम, तुम्ही बघताय Baba Jewellery यूट्यूब चॅनल. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला हुबेहूब 1 ग्रॅम मधले कानातले डिझाईन्स भेटणार आहे. ती हुबेहूब सोन्यासारखी जी डिझाईन्स तुम्ही फक्त आणि फक्त सोन्यामध्ये बघितलेली आहे, तसेच फिनिशिंग सेम 1 ग्रॅममध्ये आलेली आहे. ज्यांचे बारीक होल आहे ते त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम दर्जाची क्वालिटी, एकदम बारीक तार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ उत्तम आवडणार आहे, कारण ह्या पद्धतीचे डिझाईन्स मी आजपर्यंत कधीही आणले नाही. खास तुमच्यासाठी, तुमच्या मागणीनुसार अशा पद्धतीचे वेगळे डिझाईन, परंतु ह्या डेली यूज करून चालणार नाही, पार्टी फंक्शनलीच वापरावे लागेल. सोने से कम नहीं, खो जाए तो गम नहीं. फक्त आणि फक्त Baba Jewellery यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलमध्ये वाजवा. कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध नाही. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारून व्हॉट्सअपवरती पाठवा. बाकी डिटेलिंग तुम्हाला ऑनलाईन या ऑफलाईन येण्यासाठी ॲड्रेस दिलेला आहे.
कर्णफुल्यांचा पाऊस पडलेला आहे. अशा पद्धतीचे कर्णफुले फक्त आणि फक्त आपल्याला शोरूममध्ये भेटतात, ती पण कोणत्या सोन्या चांदीच्या शोरूममध्ये. सोन्याच्या दुकानातले अशा पद्धतीचे कर्णफुलं जे हुबेहूब सोन्याचे असतात, परंतु आपण तुमच्यासाठी वाढत्या सोन्याला पर्याय म्हणून हुबेहूब सोन्यासारखे कर्णफुलं तयार केलेले आहेत. अशा पद्धतीचे कर्णफूल तुम्ही नेहमीच ज्या ज्या महिलांच्या कानातनी पाहता आणि आपल्याला सुद्धा वाटतं अशा छोटंसं नाजूकचं कानातलं मी सुद्धा घालावं, कारण प्रत्येकाला मोठं आवडत नाही. आणि पाठीमागं एकदम बारीक तारेचा दांडा असल्यामुळं ज्यांचं बारीक होल आहे ते त्यांना सुद्धा ह्या कानातलं बसणार आहे. 450 रुपये किंमत आहे, हुबेहूब सोन्यासारखं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही जर सोन्याचं बनवाय म्हटला तर किती पैसे जाणार? 2 ते 2.5 ग्रॅमची ही वस्तू बनती, मग साधारण 15 ते 20 हजार रुपये खर्च होणार. तर 15 ते 20 हजारचं काम जर 450मध्ये होत असेल आणि त्यामध्ये तुम्हाला हुबेहूब सोन्यासारखं कानात घातल्यानंतर कोणाला सुद्धा वाटणार नाही. हे जे जर तुम्ही साक्षात दर्शन घेतले तर तुमच्या लक्षात येईल की मी जी बोलतोय ती काय खोटं बोलत नाही, कारण अशा पद्धतीचे कर्णफुले फक्त आणि फक्त आपणच तयार केलेले आहे ती खास तुमच्या मागणीनुसार. तर जी पीस आवडते त्याचा स्क्रीनशॉट मारून दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्ही मला नक्कीच संपर्क साधू शकता, कारण खास कर्णफुलं वाढत्या सोन्या दराला पर्याय म्हणून तुमच्यासाठी आणलेली आहेत. एक से एक कांचनची डिझाईनसुद्धा आपल्याकडे आलेली आहे, परंतु हुबेहूब सोन्यासारखी. तर भेटूया नंतर नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.